वळूयात कोकणकडे. कोकणात महायुतीतल्या दोन मंत्र्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री नितेश राणे यांनी दापोलीमध्ये हिंदू धर्म सभा घेत हर्णेमध्ये दगडफेक प्रकरणावरनं राज्याचे गृहराज्यमंत्री आणि स्थानिक आमदार योगेश कदम यांच्यावर नाव न घेता अप्रत्यक्षरित्या निशाणा साधलाय. दगडफेक प्रकरणातील मुख्य आरोपीचं नाव FIR मध्ये नाही ही बाब गंभीर आहे. मात्र आरोपींना वाचवणारे मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाहीत, त्या खात्यातील लोकांनी लक्षात घ्यावं असं म्हणत नितेश राणेंनी अप्रत्यक्षपणे योगेश कदमांनाच थेट इशारा दिला. नितेश राणेंच्या इशाऱ्यावर योगेश कदम यांनी नितेश राणेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे. साहेब, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. FIR मध्ये आज नाव आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील ते, नको रे बाबा उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
मला वाटतं काहीतरी 14 लोकांवरती काहीतरी FIR दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदासभाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये.